देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सकल हिंदू समाजातर्फे निफाड शहरात कडकडीत बंद. पिंपळगाव येथे घडलेल्या घटनेचा मूक मोर्चाने केला निषेध. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे हिंदू तरुणावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ तसेच शेजारील राष्ट्र बांगलादेशातील हिंदू धर्मस्थळे व हिंदू कुटुंबियांवर केले जाणारे अत्याचार, प्राणघातक हल्ले, त्यांच्या मालमत्तांचे नुकसान करून त्यांना देशातून पळवून लावण्यासाठी केले जाणारे प्रयत्न या घडणाऱ्या घटनांकडे सर्व देशवासियांचे, जगाचे आणि मानव अधिकार आयोगाचे लक्ष वेधण्यासाठी हिंदू धर्मीयांच्या रक्षणार्थ निफाड शहरातील सकल हिंदू समाजातर्फे दिनांक 10 डिसेंबर रोजी कडकडीत बंद पाळण्यात आला. कडकडीत बंद पाळण्यात आला असून संपूर्ण शहरातून मूकमोर्चाचे आयोजन करून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. सदरचा मूकमोर्चा निफाड शहरातून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सकाळी 10 वाजता सुरू होऊन समारोपही छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे करण्यात आला. निफाड शहरातील तमाम हिंदू बंधू भगिनींना सदर घटनेकडे सरकारचे लक्ष जावे यासाठी हिंदू समाज मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. या प्रसंगी सकल हिंदू समाजाच्या वतीने तहसीलदार विशाल नाईकवाडे तसेच पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी निफाड पोलिसांच्या वतीने बंदोबस्त करण्यात आला होता.
बांगलादेश आणि पिंपळगावला ज्या हिंदू समाजावर ज्या घटना घडल्या त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी निफाड सकल समाजाच्या वतीनं हिंदू समाजाच्या वतीनं मूक मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आणि फार मोठ्या संख्येने या ठिकाणी हिंदू धर्मियांनी त्या ठिकाणी सहभाग घेतला. खऱ्या अर्थानं ह्या अत्याचार जो घडतोय हा अत्याचार जे कोणी समाजकंटक असतील त्यांच्यावर खऱ्या अर्थानं कारवाई झाली पाहिजे. बांगलादेशमध्ये जरी असेल तरी आंतरराष्ट्रीय लेवलला त्या कारवाई झाली पाहिजे, कारण अशा ज्या घटना आहेत या घटना पुन्हा एकदा घडू नये आणि कोणावर हा अत्याचार होणं उचित नाही आहे. कारण प्रत्येक देशामध्ये या हिंदुस्थानामध्ये सुद्धा सर्व धर्मीय लोक त्या ठिकाणी राहतात, म्हणून हिंदुस्थानामध्ये असे अत्याचार त्या ठिकाणी होत नाही. बांगलादेशमध्ये जर खऱ्या अर्थानं हिंदूंवर असे अत्याचार होत असतील तर हे त्या ठिकाणी त्याचे निषेधार्ह आहे आणि हा निषेध करण्याकरता आम्ही सर्व या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी मूक मोर्चाचं आयोजन करून अतिशय शांततेमध्ये हा मूक मोर्चा या ठिकाणी पार पडला.
हा हिंदू समाज दिल्याशिवाय राहणार नाही. या निफाड नगरीमध्ये जो काही मूक मोर्चा झाला तो अत्यंत शिस्तप्रिय, सर्व निफाड नगरवासीय याच्यामध्ये सहभागी झाले. मी सर्व हिंदू सकल समाजाचे या ठिकाणी आभार मानतो.
सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने या मूक मोर्चात सहभागी झाला होता. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.